शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
आमदार गायकवाडांच्या उपस्थितीत युवा सेनेचा मेळावा संपन्न. बुलढाणा व मोताळा तालुक्यातील युवासेना व सोशल मीडियाच्या नियुक्ती जाहीर. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील युवासेनेचा पदाधिकारी नियुक्ती मेळावा आज तेवीस जून रोजी आमदार संजय गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. आमदार संजय गायकवाड यांच्या विकासात्मक नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना घराघरापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार यावेळी युवकांनी व्यक्त केला. यावेळी राज्य युवासेना कार्यकारिणी सदस्य तथा युवासेना जिल्हा प्रमुख मृत्युंजय गायकवाड, धर्मवीर युथ फाउंडेशनचे संस्थापक पृथ्वीराज गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, श्रीकांत गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यानंतर मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते बुलढाणा तसेच मोताळा तालुक्यातील युवकांना युवासेना तसेच सोशल मीडियाचे नियुक्तीपत्र देण्यात आले.
झालंच तर आमदार साहेब त्या ठिकाणी तुम्हाला सांगणारच आहेत, परंतु भूतो ना भविष्य एवढा मोठा विकास कामं या पंच्याहत्तर वर्षात झाले नाहीत, ते संजय गायकवाड यांनी अडीच वर्षात या ठिकाणी करून दाखवलेले आहेत.